नमस्कार मंडळी, मी तुमची लाडकी सोनाली. आम्ही चाललो आहे मार्केटला जरा दिवाळीची पंते वगैरे घ्यायला. आम्ही रिक्षा घेऊन चाललो आहे. माझे मिस्टर रिक्षा चालवतात, मी पाठीमागं बसले. साठे मिसळच्या इथं तर नेहमीच गर्दी असते, बाहेर गाड्या लागलेल्याच असतात. मग नंतर आम्ही बघते पुढे ट्रॉफिक वगैरे काही नव्हती. मग पहिल्यांदा आम्ही फुलंच घेतली, फुलं हार वगैरे घेतले. मी काही रिक्षातून खाली उतरले नाही, माझे मिस्टरच खाली उतरून फुलं वगैरे घेतले. मार्केटमध्ये खूप गर्दी होती, गाडी पार्किंग करायला पण जागा नव्हती. नंतर आम्ही आतमध्ये गेलो. आम्ही इतकी दुकानं लागली होती, मस्त पणत्या वगैरे, कंदील वगैरे सगळं लावलं होतं, लक्ष्मीचे फोटो वगैरे, दिवे, रांगोळीची दुकानं, मग लिंबू मिरचीवाला पण दुकान होतं, पण आम्ही काही घेतलं नाही. नंतर आम्ही एवढी दुकानं सोडून आम्ही मनीषा ताईचंच दुकान शोधत शोधत चाललो होतो, कारण की आम्ही दरवर्षी तिच्याकडनंच पणत्या वगैरे घेतो. किती मस्त किल्ल्यावर ठेवायला शिपाई वगैरेचे, झाडू वगैरेचे पणते, परत मडकी वगैरे कलर कलरची. तर फायनली आम्हाला मनीषा ताईंचं दुकान भेटलं. तर त्यांच्याकडून आम्ही दरवर्षी पणत्या वगैरे घेतो. आणि हे मनीषाताई यांची मैत्रीण आहे खास, आम्ही त्यांच्याकडूनच पणत्या घेतो. नंतर पहिले आम्ही लक्ष्मीची मूर्ती घेतली आणि मग पणत्या घेतल्या. मी ही पिवळ्या कलरची चॉईस केली होती, पण माझे मिस्टर म्हणले की ही नको घेऊ, दुसरा कलर घे. त्याच्यानंतर आम्ही हा पर्पल कलर ठरवला घ्यायचा. नंतर रांगोळीच्या दुकानात गेलो, रांगोळी वगैरे घेतले. नंतर लक्ष्मीची पावलं वगैरे, नवीन हळदी कुंकू वगैरे घेतलं. नंतर निघालो आम्ही घरी यायला. तसंच मार्केट फिरत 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 निघालो. नेहमी बारक्या गाड्यावाल्यांना घाईच असते. किती गर्दी झाली होती. हळूहळू संध्याकाळ झाली होती, हळूहळू गर्दी होतच चालली होती. हा ब्लॉग दिवाळीच्या आधीचा आहे. मला टाकायला वेळ नव्हता भेटला, म्हणून मी आज टाकला आहे.
नंतर आम्ही ह्या साईडने बाहेर निघालो.
माझे ब्लॉग आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you. इथे पण परत लिंबू मिरचीवाल्याचं दुकान होतं. ही पण पुढं ही पण हार छान दिसत होते.
नंतर आम्ही ॲपल घेतले आणि नंतर गेलो माझ्या मिस्टरांसाठी चप्पल घ्यायला. आम्ही चप्पल वगैरे घेतली, मग निघालो घरी. रस्त्यात आम्हाला ट्रेन जाता वेळेस दिसत होती. ट्रेन पण सुट्ट्यांमुळं खूप भरलेलीच होती, म्हणजे गर्दीच होती. अर्धे प्रवासी तर उभेच राहून आलते. ह्या ट्रेनला किती डबे असतात ते मला माहीत नाही, कोणाला माहीत असेल तर नक्की कमेंट करा. आता आम्ही निघालो आहे. आता आम्ही आता पोहोचू समोर. ही आमची समरली सोसायटी. तुम्हाला कोणाला ब्लॉग आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you, bye.